I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. शहीद सुयोग अशोक कांबळे यांना भावपूर्ण मानवंदना. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. जवान सुयोग अशोक कांबळे यांचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ठाणे बालकुम ठाणे येथे झालं. प्राथमिक, माध्यमिक तर उच्च शिक्षण हे जे एस कॉलेज अलिबाग येथे झाले. सुयोग कांबळे यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार पाच सैन्य भरती जॉईन केली, तर M R C Sagar master recruit candidate Madhya Pradesh येथे दोन हजार पाच ते दोन हजार सात या कालावधीत ट्रेनिंग घेतली. दोन हजार सात ते दोन हजार आठ ओ पी मेघदूत सियाचीन देसर येथे त्यांनी पहिली सर्व्हिस केली. दोन हजार आठ ते दोन हजार नऊ ओ पी रक्षक लाईन पोस्ट येथे दुसरी सर्व्हिस केली, तर दोन हजार नऊ ते दोन हजार बारा त्यांनी दिल्ली येथे सेवा केली. दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा रीना आसाम चायना बॉर्डर येथे त्यांनी सर्व्हिस केली. तेथे त्यांना युनिट मेडल प्राप्त झाले. देशाची सेवा करून त्यांना जो गौरव प्राप्त झाला, दोन हजार बावीस मार्च ते दोन हजार तेवीस साऊथ आफ्रिका लेलॉन व्हील येथे इंटरनॅशनल मिशन म्हणून काम केले. मे दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस O P S N O Leopard Sikkim येथे सर्व्हिस करीत असताना तीन ऑक्टोबरच्या रात्री आपली गस्त कारवाई आटपून आपल्या सैनिक तलावर येत असताना तिस्टा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या कॅम्पच्या ठिकाणी रात्री मुक्कामी थांबले असताना अचानक झालेल्या वृष्टीमुळे पाक डोंगरावरील असेल दम तो आणि तिसरा नदीवरील महापौर आला आणि सुयोग यांच्यासहित संपूर्ण सैन्यदलाची तुकडी वाहून गेली. यावेळी एक मजली इमारतीच्या उंची एवढा मातीचा थर साचला होता. यामध्ये हजारो नागरिक व वाहून गेले. त्यानंतर जवळजवळ तीन महिन्याच्या पर्यंत भारतीय सेना सैनिकांनी त्यांचा शोध घेतला, परंतु सुयोग कांबळे सापडले नाहीत. या महापुराची तीव्रता इतकी प्रचंड होती की सदरील महापुरात पश्चिम बंगालच्या किनारपट्टीपर्यंत लोक वाहून गेले. चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यानंतर भारतीय सेना विभागाने सुयोग कांबळे शहीद म्हणून घोषित केले. अलिबाग तालुक्यातील नारंगी चिंचोली या गावी सैन्यामध्ये असलेले त्यांचे काही सामान घेऊन भारतीय सैनिक आज त्यांच्या घरी येऊन त्यांना मानवंदना दिली. यामध्ये रायगड जिल्ह्याचे पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच सैन्य जवानांचे अधिकारी व विधान परिषदचे सदस्य श्री महेंद्र शेठ दळवी आमदार यांनी सुयोग कांबळे यांना मानवंदना दिल्या.
सुयोग कांबळे यांच्या प्रतिमेजवळ सन्मानपूर्वक घेऊन येत आहेत. शहीद जवान सुयोग कांबळे हे असे वीर आहेत जे देशासाठी शहीद झाले. अहो अहो जगणेच काय तर मरण सुद्धा त्यांनी या देशाच्याच नावावर केले, या देशाच्याच नावावर केले. शहीद सुयोग कांबळे यांच्या शौर्याला, त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या धैर्याला, त्यांच्या त्यागाला आपण सर्वच जण कोटी कोटी सलाम करूयात.
वीरमाता आदरणीय भारती कांबळे, वीर पिता आदरणीय अशोक कांबळे, वीर पत्नी आदरणीय निशा कांबळे, वीर पुत्र आदरणीय आयुष कांबळे या सर्व परिवाराच्या चरणी आज नतमस्तक होऊयात, आज नतमस्तक होऊयात. शहीद सुयोग कांबळे, शहीद सुयोग कांबळे, वंदे. कारवाई आटोपून आपल्या सैन्यांसोबत सैनिक तळावर येत असताना तिस्टा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या कॅम्पच्या ठिकाणी रात्रीस मुक्कामी थांबले असताना अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे बाग डोंगरावरील असलेला डॅम तुटला आणि आणि तिस्टा नदीच्या नदीला महापूर आला आणि सुयोग कांबळे यांच्यासहित संपूर्ण सैनिकांची तुकडी वाहून गेली. पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे साहेब, माननीय आमदार विधानसभा सदस्य आदरणीय महेंद्र शेठ दळवी हे माननीय पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे साहेब यांच्या शुभहस्ते भारती कांबळे यांच्या शुभहस्ते शहीद सुयोग कांबळे यांना सन्मानपूर्वक मानवंदना देण्यात येत आहे. वीर पत्नी निशा कांबळे यांच्या हस्ते शहीद जवान सुयोग आदरणीय तहसीलदार साहेब विक्रम सरपंच ग्रुप ग्रामपंचायत चिंचवली माननीय कुंदा गावंड, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल
छान अंत्येष्टी
रायगड पोलीस मार्फत
बगल
अखेरची सलामी शहीद सुयोग कांबळे यांना देण्यात येत आहे.
अंत्येष्टी अंत्येष्टी घाट विसर्जन. अंत्येष्टी घाट मोड.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.